नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र मंत्रिमंडळ दोन हजार पंचवीस वरील प्रश्न पाहणार आहोत. या एकाच व्हिडिओमध्ये आपण टॉप पन्नास महत्त्वाच्या नियुक्त्या पाहणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री कोण बनलेले आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल कोण बनलेले आहे? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, C P Radhakrishnan. C P Radhakrishnan हे महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्र राज्याचे नवीन ऊर्जा, विधी आणि न्यायमंत्री कोण बनलेले आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे ऊर्जा, विधी आणि न्यायमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र राज्याचे नवीन गृहमंत्री कोण बनलेले आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे नवीन गृहमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्र राज्याचे नवीन नगरविकास आणि गृहनिर्माण मंत्री कोण बनलेले आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे नगरविकास आणि गृहनिर्माण मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र राज्याचे नवीन अर्थमंत्री कोण बनलेले आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अजित पवार. अजित पवार हे महाराष्ट्र राज्याचे नवीन अर्थमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्य उत्पादन शुल्क मंत्री कोण बनलेले आहे? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अजित पवार. अजित पवार हे महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्य उत्पादन शुल्क मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्र राज्याचे नवीन महसूल मंत्री कोण बनलेले आहे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चंद्रशेखर बावनकुळे. चंद्रशेखर बावनकुळे हे महाराष्ट्र राज्याचे नवीन महसूल मंत्री बनलेले आहे.
प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र राज्याचे नवीन जलसंपदा मंत्री कोण बनलेले आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटील हे जलसंपदा मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्र राज्याचे नवीन वैद्यकीय शिक्षण मंत्री कोण बनलेले आहे? अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ हे वैद्यकीय शिक्षण मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र राज्याचे नवीन उच्च व तांत्रिक शिक्षण मंत्री कोण बनलेले आहे? बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील हे उच्च व तांत्रिक शिक्षण मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र राज्याचे नवीन संसदीय कामकाज मंत्री कोण बनलेले आहे? तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील हे संसदीय कामकाज मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्र राज्याचे नवीन आपत्ती व्यवस्थापन मंत्री कोण बनलेले आहे? चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गिरीश महाजन. गिरीश महाजन हे आपत्ती व्यवस्थापन मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्र राज्याचे नवीन पाणी पुरवठा मंत्री कोण बनलेले आहे? पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटील हे पाणी पुरवठा मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्र राज्याचे नवीन वनमंत्री कोण बनलेले आहे? सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गणेश नाईक. गणेश नाईक हे नवीन वनमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्र राज्याचे नवीन शालेय शिक्षण मंत्री कोण बनलेले आहे? सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दादाजी भुसे. दादाजी भुसे हे नवीन शालेय शिक्षण मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्र राज्याचे नवीन मृदा आणि जलसंधारण मंत्री कोण बनलेले आहे? अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संजय राठोड. संजय राठोड हे मृदा आणि जलसंधारण मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन अन्न व नागरी पुरवठा मंत्री कोण बनलेले आहे? एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे अन्न व नागरी पुरवठा मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन ग्राहक संरक्षण मंत्री कोण बनलेले आहे? विसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे ग्राहक संरक्षण मंत्री बनलेले आहे.
प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन कौशल्य विकास आणि रोजगार मंत्री कोण बनलेले आहे? एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मंगल प्रभात लोढा. मंगल प्रभात लोढा हे कौशल्य विकास आणि रोजगार मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन उद्योग मंत्री कोण बनलेले आहे? बावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उदय सामंत. उदय सामंत हे नवीन उद्योग मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन मराठी भाषा मंत्री कोण बनलेले आहे? तेविसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उदय सामंत. उदय सामंत हे मराठी भाषा मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन विपणन व प्रोटोकॉल मंत्री कोण बनलेले आहे? चोवीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जयकुमार रावल. जयकुमार रावल हे विपणन व प्रोटोकॉल मंत्री बनलेले आहे. व्हिडिओच्या पुढे जाण्याच्या अगोदर व्हिडिओला अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करावे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन पर्यावरण बदल व पशुसंवर्धन मंत्री कोण बनलेले आहे? पंचवीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पंकजा मुंडे. पंकजा मुंडे हे पर्यावरण बदल व पशुसंवर्धन मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन दुग्ध विकास व अक्षय ऊर्जा मंत्री कोण बनलेले आहे? सव्वीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अतुल सावे. अतुल सावे हे दुग्ध विकास व अक्षय ऊर्जा मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन आदिवासी विकास मंत्री कोण बनलेले आहे? सत्तावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अशोक उईके. अशोक उईके हे आदिवासी विकास मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन पर्यटन मंत्री कोण बनलेले आहे? अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शंभूराज देसाई. शंभूराज देसाई हे नवीन पर्यटन मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन खाण मंत्री कोण बनलेले आहे? एकोणतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शंभूराज देसाई. शंभूराज देसाई हे नवीन खाण मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन गृहराज्य मंत्री शहर कोण बनलेले आहे? तिसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी योगेश कदम. योगेश कदम हे गृहराज्य शहर मंत्री बनलेले आहे.
प्रश्न क्रमांक एकतीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन माहिती व तंत्रज्ञान मंत्री कोण बनलेले आहे? एकतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आशिष मेहता. आशिष मेहता हे नवीन माहिती व तंत्रज्ञान मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन क्रीडा मंत्री कोण बनलेले आहे? बत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दत्तात्रय भरणे. दत्तात्रय भरणे हे नवीन क्रीडा मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन अल्पसंख्याक विकास मंत्री कोण बनलेले आहे? तेहतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दत्तात्रय भरणे. दत्तात्रय भरणे हे अल्पसंख्याक विकास मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन अवकाफ मंत्री कोण बनलेले आहे? चौतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दत्तात्रय भरणे. दत्तात्रय भरणे हे नवीन अवकाफ मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन महिला व बाल विकास मंत्री कोण बनलेले आहे? पस्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आदिती सुनील तटकरे. आदिती सुनील तटकरे हे महिला व बाल विकास मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन सार्वजनिक बांधकाम मंत्री कोण बनलेले आहे? छत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शिवेंद्रराजे भोसले. शिवेंद्रराजे भोसले हे नवीन सार्वजनिक बांधकाम मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सदोतीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषी मंत्री कोण बनलेले आहे? सदोतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे हे नवीन कृषी मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक अडोतीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन पंचायत राज मंत्री कोण बनलेले आहे? अडतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जयकुमार गोरे. जयकुमार गोरे हे नवीन पंचायत राज मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन ग्राम विकास मंत्री कोण बनलेले आहे? एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जयकुमार गोरे. जयकुमार गोरे हे नवीन ग्राम विकास मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन अन्न व औषध प्रशासन मंत्री कोण बनलेले आहे? चाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नरहरी झिरवळ. नरहरी झिरवळ हे नवीन अन्न व औषध प्रशासन मंत्री बनलेले आहे.
प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन कापड मंत्री कोण बनलेले आहे? एक्केचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संजय सावकारे. संजय सावकारे हे नवीन कापड मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन वाहतूक मंत्री कोण बनलेले आहे? बेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक हे महाराष्ट्र राज्याचे नवीन वाहतूक मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री कोण बनलेले आहे? त्रेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भरत गोगावले. भरत गोगावले हे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन मदत व पुनर्वसन मंत्री कोण बनलेले आहे? चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मकरंद पाटील. मकरंद पाटील हे मदत व पुनर्वसन मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन मत्स्य व बंदरे विकास मंत्री कोण बनलेले आहे? पंचेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नितेश राणे. नितेश राणे हे नवीन मत्स्य व बंदरे विकास मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन कामगार मंत्री कोण बनलेले आहे? सेहेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आकाश फुंडकर. आकाश फुंडकर हे नवीन कामगार मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन सहकार मंत्री कोण बनलेले आहे? सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बाबासाहेब पाटील. बाबासाहेब पाटील हे नवीन सहकार मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, महाराष्ट्र राज्याचे नवीन आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री कोण बनलेले आहे? अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी प्रकाश आबिटकर. प्रकाश आबिटकर हे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, महाराष्ट्र राज्याचे नवीन आदिवासी विकास मंत्री कोण बनलेले आहे? एकोणपन्नासाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अशोक उईके. अशोक उईके हे नवीन आदिवासी विकास मंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, महाराष्ट्र राज्याचे नवीन सार्वजनिक आरोग्य मंत्री कोण बनलेले आहे? पन्नासाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मेघना बोर्डीकर. मेघना बोर्डीकर हे नवीन सार्वजनिक आरोग्य मंत्री बनलेले आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील अति महत्त्वाचे पन्नास महत्त्वाचे नियुक्त्या पाहिलेला आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.